आजच्या व्हिडिओमध्ये आपण काकडीचे थालिपीठ बनवणार आहोत. तर काकडीचे थालिपीठ बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो काकडी घेतलेली आहे. अर्धा किलो म्हणजे दोन काकड्या आलेल्या आहेत. त्याचबरोबर मी इथे हिरवी मिरची, लसूण, जिरा आणि अद्रक ठेचून घेतलेली आहे. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर हा वाळलेला आहे. आणि पिठांमध्ये मी एक मोठी वाटी तांदळाचा पीठ, एक लहान वाटी ज्वारीचा पीठ आणि अर्धी वाटी मी बेसन घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन कांदे बारीक बारीक कापून घेतलेले आहेत आणि थोडं तीळ घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या काकड्यांना किसून घ्यायचं आहे. तर किसण्यापूर्वी आपल्याला या काकडीचा समोरचा आणि मागचा भाग कापून घ्यायचा आहे. आणि आपल्याला ही काकडी कडू आहे की नाही ते पण चेक करून घ्यायचं आहे, कारण जर काकडी कडू असली तर सर्व मेहनत वाया जाणार. आता आपण या काकडीला किसून घेऊया. तर बघू शकता तुम्ही या मोठ्यावाल्याने किसू शकता किंवा लहानवाल्याने पण. मी आता हे मोठ्याच वाल्याने किसून घेणार आहे. छान असं काकडीला या प्रकारे किसून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आता आपण दोन्ही काकड्या किसून घेऊया. दोन्ही काकड्या किसून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यामधला हा जो पाणी दिसत आहे तो काढून घ्यायचा आहे. एकदम जर जास्त पाणी असला तरच काढायचा, नाही तर तेवढं काढण्याची आवश्यकता नाही आहे. आणि एकदम असं असं पिळून पिळून नाही काढायचं आहे, जेवढं पाणी निघते तेवढं काढून घ्यायचं आहे. एकदम जास्त पिळायचं नाही आहे, कारण आपण जेव्हा पीठ टाकतो तर तो पीठ मिक्स होण्यासाठी पण पाणी लागतोच लागतो. बघू शकता आपण आता या काकडीमधला पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पीठ टाकून हे भिजवून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी मी इथे तांदळाचं पीठ टाकलेली आहे. त्यानंतर आता ही एक लहान वाटी ज्वारीचा पीठ, त्याचबरोबर अर्धी वाटी बेसन आणि त्यानंतर आता आपण जो मिरची, लसूण, जिरा आणि अद्रकचा ठेचा करून घेतलेला होता तो इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण दोन बारीक कांदे कापून घेतलेले होते ते कांदे आपल्याला इथे टाकायचे आहे. कांदे टाकल्यानंतर आता आपण हे तीळ पण इथे टाकून घेऊया. त्याचबरोबर कोथिंबीर पण टाकलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं कढीपत्ता पण टाकून घेऊया. कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाका अथवा नका टाकू. कढीपत्ता टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकून घेऊया. अर्ध्या चमचपेक्षा कमीच हळदी पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर एक चमच मिरची पावडर टाकलेला आहे आणि एक चमचपेक्षा थोडं कम मीठ टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
काकडी चेक करूनच आपल्याला म्हणजे काकडी आधी खाऊन बघायची आहे, त्यानंतरच किसायची आहे आणि थालिपिठ बनवायचे आहेत. कारण जर काकडी कडू असली तर हे थालिपिठ पण कडू होणार आणि सर्व मेहनत वाया जाणार. म्हणून सर्वात आधी काकडी खाऊन चेक करून बघा कडू आहे की नाही तर, आणि त्यानंतरच हे थालिपिठ बनवा. आता आपण बघू शकता याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. जो काकडीमधला पाणी काढून ठेवलेला होता त्याच पाण्याने आपण मिक्स करून छान असा एक डो तयार करून घेतलेला आहे. आणि इकडे बघू शकता एका चॉपिंग बोर्डवर मी इथे पॉलिथिन लावून घेतलेली आहे आणि इकडे पाणी त्याचबरोबर थोडं तेल घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पाणी या पॉलिथिनला लावून घ्यायचा आहे. या पॉलिथिनला हा पाणी लावल्यानंतर यामध्ये आता थोडंसं तेल पण टाकायचं आहे आणि तेल पण लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरच इथे हे थालिपिठ बनवायचे आहेत, म्हणजे चिकटणार नाही. तर बघू शकता आता आपल्याला या पिठाचा एक असं गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता याचा थालिपिठ आपल्याला बनवून घ्यायचा आहे. जर हाताला चिकटत असेल तर हाताला पाणी लावून आपल्याला या प्रकारे हा थालिपिठ बनवून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपण आता हा थालिपिठ बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा थालिपिठ तव्यावर टाकून घ्यायचा आहे. तर त्यासाठी सर्वात आधी तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तवा छान असा गरम होऊ द्यायचा आहे. बघू शकता मी तव्यावरती तेल लावलेली आहे आणि तवा पण छान असा गरम झालेला आहे. आता आपण हा थालिपिठ तव्यावर टाकून घेऊया. बघू शकता या प्रकारे हळूवार हा थालिपिठ हातावर घेऊन असं तव्यावर टाकायचा आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट पॉलिथिनसोबतच तव्यावर टाका आणि त्यानंतर पॉलिथिन काढा जर तुम्हाला हातावर घेऊन जमत नसेल तर. आता आपण इथे थोडंसं तेल टाकून घेऊया आणि याला शिजू देऊया. काही वेळानंतर बघू शकता हा थालिपिठ एका बाजूने शिजलेला आहे. आता आपण याला पलटून घेऊया. मीडियम गॅसवरच आपल्याला या थालीपीठला शिजवून घ्यायचं आहे. एकदम फुल करायची नाही आहे आणि एकदम कमी पण करायची नाही आहे. काही वेळानंतर बघू शकता दुसऱ्या बाजूने पण हा थालिपिठ छान असा शिजलेला आहे. बघू शकता कलर चेंज झालेला आहे आणि छान असा हा थालिपिठ शिजलेला आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण हा थालिपिठ काढून घेतलेला आहे आणि आता इकडे बघू शकता एक थालिपिठ आपला झालेला आहे. त्याचबरोबर एक थालिपिठ करायला ठेवलेला आहे आणि आता एक करून ठेवलेला आहे थालिपिठ, बघू शकता तुम्ही. आणि आता एवढे करायचे आहेत आपल्याला. तर आता आपण हे सर्व थालिपिठ करून घेऊया. सर्व थालिपिठ करून घेतलेले आहेत. मी इथे प्लेटमध्ये दोन थालिपिठ करून तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता काय भारी झणझणीत लूक आलेला आहे या थालीपीठना. खूपच चविष्ट लागतात हे थालिपिठ. एकदा तरी हे काकडीचे थालिपिठ नक्की बनवून बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.